तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गौरी पूजनाचा दिवस म्हणजेच वौशाचा दिवस. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण ह्या वौशाची म्हणजेच गौरी पूजनाची आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आमच्या इथे गौरी पूजन कसं केलं जातं आणि कशा प्रकारे इथे नाच गाणी खेळ वगैरे केले जातात ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल आत्ताच बघायला तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळावेत म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर मित्रांनो, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघूयात.
खेळतोय खेळतोय.
जाऊ दे
आता आमचं पण
बाहेर बस. हो. नको यायला दाखवतो, नको आई.
कमी कर.
एक घेतला तुझा रुमाल? नाही.
सिद्धूची कारभारीण आलेली आहे.
चौसा आणली, जाडा आणला हा गाडी चौशे आणली हो.
मला नाही
कंबर दुखते ना, बसा तुम्ही, बसा बसा तिथं.
ए आई मागणं बोल, मायकात बोल, बोल तू पण.
मनोमुग्ध
आणि पाना टांगायला कलम कांदिला ग, पाना टांगविला. आणि आजवाल निजविला गणपती देवांचा ग, आजवाल निजविला. आजवाल निजविला गणपती देवांचा ग, आजवाल निजविला.
आणि वर टाकीली दारुयाची वर टाकीली, आणि वर टाकीली जरियाची शलूग, वर टाकीली.
फक्त कशाला
आणि गाणं गाईते भरत शत्रुघ्न गाणं गाईते, आणि गाणं गाईते भरत शत्रुघ्न गाणं गाईते. आणि लोक लपिते राम लक्ष्मण लोक लपिते.
Bye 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 bye. चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय बाय. पुढच्या वर्षी भेटूया. काय बाय बाय कर.